नमस्कार, मी bharatbhushanshembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे होळीची. सध्या होळी हा सण आपण जोरात साजरा करतोय. या होळीच्या संदर्भातली ही गोष्ट आहे. गोष्ट तशी आहे पौराणिक, पण तरीही त्याचा आजच्या काळाशी कसा संबंध लागतो हे मी या गोष्टीच्या सगळ्यात शेवटी सांगणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत ही गोष्ट नीट ऐका, नीट पहा. तर मित्रांनो, हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा असतो. तसा राजा चांगला असतो आणि त्यानं देवाला प्रसन्न करून देवाकडनं एक वर मागितलेला असतो. आणि हा वर काय मागतो, तर मला कधीही मरण येऊ नये, अमरत्व प्राप्त व्हावं असा. मग परमेश्वर सांगतो की अशा प्रकारचा काय वर तुला देता येणार नाही, पण तुला मी 3 वर देतो ज्याच्यामध्ये तुला मृत्यू कसा येणार नाही हे तू मागू शकतोस. मग हा हुशार असतो, हा 3 वर मागून घेतो. पहिला वर की मला घरामध्ये मृत्यू नको आणि बाहेरही मृत्यू नको, हा पहिला वर. दुसरा वर तो म्हणतो की मला माणसाकडनंही मृत्यू नको आणि प्राण्यांच्याकडूनही मृत्यू नको. आणि तिसरा वर, मला कुठल्याही शस्त्रानं मृत्यू नको आणि मला आजारपणानंही मृत्यू नको. परमेश्वर म्हणतो तथास्तु. आता काय होतं, ही 3 वर मिळाल्यानंतर मग मात्र त्याला असं वाटायला लागतं की आता आपल्याला कोणी अडवू शकणार नाही. बऱ्याच वेळेला असं होतं, एखादी गोष्ट जेव्हा आपण अचीव करतो, मिळवतो, तोपर्यंत आपण चांगले असतो. जेव्हा ती मिळते तेव्हा त्याच्याविषयीची एक घमेंड निर्माण होते, एक गर्व निर्माण होतो आणि हा गर्व आपल्याला माणसापासून राक्षस बनवतो. अगदी तसंच झालं या हिरण्यकश्यपूच्या बाबतीत. हा हिरण्यकश्यपू हे सगळे वर मिळाल्यानंतर ह्याचा राक्षस झाला. हा प्रजेला छळायला लागला, लोकांना त्रास द्यायला लागला. लोक सुद्धा वैतागून गेले, पण करणार काय, कारण ह्याचं काहीच वाकडं करू शकत नाही. जनतेचं सोडा, पण या हिरण्यकश्यपूचा एक मुलगा होता प्रल्हाद म्हणून. हा भगवान विष्णूचा भक्त होता आणि सतत तो भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचा. आणि ही गोष्ट हिरण्यकश्यपूला अजिबात मान्य नव्हती आणि म्हणून तो त्या प्रल्हादचा सुद्धा छळ करत होता. पण त्या प्रल्हादला काही होत नव्हतं, कारण भगवान विष्णूचा वरदहस्त होता त्याच्यावर. एवढंच नव्हे तर त्या हिरण्यकश्यपूनं ह्या प्रल्हादला ठार मारण्यासाठी त्याला उकळत्या तेलात टाकलं, त्याला कड्यावरनं खाली लोटलं, पण प्रल्हादाला काही झालं नाही. या हिरण्यकश्यपूला एक बहीण होती, होलिका म्हणून. ती पण अशीच दुष्ट होती, पण तिलाही परमेश्वराचं एक वरदान होतं. वरदान काय होतं, तर तिच्याकडे एक दुपट्टा म्हणजे एक वस्त्र होतं. ते वस्त्र तिच्या अंगावर असेल तर तिला आग स्पर्श करू शकत नाही, अशा प्रकारचं ते वरदान होतं. मग हा हिरण्यकश्यपू आणि होलिका दोघे मिळून असं ठरवतात की आपण प्रल्हादाला आगीमध्ये जाळायचं. मग त्यासाठी काय करायचं, तर होलिका म्हणते की मी त्याला मांडीवर घेऊन बसते आणि आग पेटवूया, त्यामुळे मला काहीच होणार नाही आणि प्रल्हाद मात्र जळून जाईल, असं ठरतं. आणि त्याप्रमाणे होलिका बसते, तिच्या मांडीवरती प्रल्हादाला घेऊन ती बसते आणि कडे बाजूनं सगळ्या बाजूनं आग पेटवली जाते.
आता प्रल्हाद हा भगवान विष्णूचा भक्त होता, त्यामुळे सतत तो त्यांचं नामस्मरण करत होता. त्याचा परिणाम असा झाला की भगवान विष्णूंच्याच कृपेमुळं होलिकाचा जो दुपट्टा म्हणजे ते जे वस्त्र आहे ते तिच्या अंगावरनं उडून प्रल्हादाच्या अंगावरती येऊन पडलं. आणि झालं काय की त्या आगीमध्ये होलिका गेली जळून आणि प्रल्हाद मात्र जिवंत राहिला. थोडक्यात काय, वाईट गोष्टीचा नाश झाला आणि चांगल्या गोष्टीचा विजय झाला. ही गोष्ट सदैव आपल्या स्मरणात राहावी म्हणून सर्वत्र सर्वजण आपल्या दारासमोर होळी पेटवतात. आणि हेतू हाच आहे की यामध्ये आपल्या मनातल्या दुष्ट भावना, दुष्ट प्रवृत्ती, आपल्यातलं वैरत्व हे सगळं त्याच्यामध्ये जाळून टाकूया आणि चांगल्या गोष्टी, आपल्यामधनं प्रेम, एकमेकांच्या विषयी असलेली मैत्री या गोष्टी आपण वृद्धिंगत करूया. हा मेसेज सतत आपल्या लक्षात राहावा म्हणून होळी हा सण आपण साजरा करतो. आता ते हिरण्यकश्यपूचं पुढं काय झालं ते महत्वाचं. त्याला वर तर मिळाला होता, पण ज्या वेळेला त्याच्या पापाचा घडा भरला तेव्हा परमेश्वरानं त्याचीही हत्या केली, त्याचाही वध केला. कसा केला तर त्यांनी नरसिंह अवतार धारण केला. म्हणजे काय, अर्धा मनुष्य आणि अर्धा सिंह. बघा, वर काय होता, मनुष्याकडनंही हत्या होणार नाही, पशुकडनंही होणार नाही, तर हा नरसिंह. दुसरं, घरातही नाही बाहेरही नाही, तर ह्याच्या उंबऱ्यावरती त्याची हत्या केली. आणि ती पण कशी, शस्त्रानेही नाही, आजारपणातही नाही, तर त्या नरसिंहानं त्या हिरण्यकश्यपूला त्याच्या मांडीवरती घेऊन तो उंबऱ्यावरती बसला आणि आपल्या नखानं त्याचं पोट फाडून त्याचा वध केला. थोडक्यात काय, परमेश्वराकडनं कितीही वरदान मिळालं असेल तरी तुमच्या पापाचा घडा भरला, तुम्ही वाईट कृत्य केली तर तुम्हाला शिक्षाही मिळणारच आहे. आता आजच्या जीवनामध्ये हे कसं काय घडतं ते मी तुम्हाला सांगतो. आता त्यावेळेला असं म्हटलं जातं की देवाची आराधना करायची, देवाचं वर मिळायचा आणि मग ते आशीर्वाद मिळायचे, त्याच्यापासून लोक उन्मत्त व्हायची. आजकाल काय होतं माहिती आहे, सामान्य माणूस असतो, हा खूप मेहनत घेतो, खूप कष्ट घेतो आणि ज्याच्यातून काहीतरी अचीव करतो, काहीतरी मिळवतो. म्हणजे काय, एखादी डिग्री मिळवतो, एखाद्या कलेमध्ये पारंगत्व मिळवतो किंवा एखाद्या विषयामध्ये पारंगत्व मिळवतो, तो प्रवीण होतो. आणि हे ज्यावेळी होतो त्यानंतर मात्र त्याला असं वाटायला लागतं की हे जे आपण आता मिळवलंय ना, हे आता आपलं आहे, आता आपण सगळ्या जगावर राज्य करू शकतो. आणि म्हणून खरं तर या ज्या काही गोष्टी तुम्ही मिळवल्या त्याच्यामुळं बऱ्याच वेळेला एखाद्या मोठ्या हुद्द्यावर तुम्ही जाता, एखाद्या सरकारी मोठ्या हुद्द्यावरती जाता, एखाद्या कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर जाता, कधी कधी स्वतःचा मोठा व्यवसाय चालू करता, कधी कधी एखाद्या तुम्ही ज्या शास्त्रामध्ये पारंगत झाला असतात त्याच्यावरनं तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करता. पण या सगळ्या गोष्टीतून खरं तर समाजाची सेवा केली पाहिजे, समाजाचं काहीतरी जे ऋण आहे ते फेडायला पाहिजे. पण हे होत नाही. उन्मत्तपणा आलेला असतो, गर्व झालेला असतो आणि म्हणून समाजामध्ये जे गरीब लोक आहेत, जे गांजलेले लोक आहेत, जे दीन आहेत, या लोकांच्या वरती उलट हे लोक त्रास देतात त्या लोकांना. त्रास देतात म्हणजे काय करतात, त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेतात, त्यांच्या गरिबीचा गैरफायदा घेतात, त्यांच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेतात आणि हे लोक गब्बर होतात. याला म्हणायचं पापाचा घडा. त्यांना थोडं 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 पापाचा घडा भरतो आणि जेव्हा घडा भरतो तेव्हा प्रॉब्लेम होणार, परमेश्वर तुम्हाला त्याची शिक्षा देणारच. तेव्हा काय करायला पाहिजे, तुम्ही पुण्यकर्म करायला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे. होतं असं की चांगलं काम केलं तर लगेच काय चांगलं होत नाही, तसंच वाईट काम केलं तर लगेच वाईटही होत नाही. पण आपण सतत चांगलं काम करत राहिलं पाहिजे. आपला हळूहळू पुण्याचा घडा भरला पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसं हळूहळू पुण्याचा घडा भरेल आणि सगळ्यांचं सगळं काही चांगलं होईल. मित्रांनो, ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.